अजित पवारांना पुन्हा सोबत घ्याल का, असा प्रश्न शरद पवारांना विचारण्यात आल्यानंतर भाजपला सोडून जे कोणी येत असतील त्यांचं इंडिया आघाडीत स्वागत असेल असं विधान शरद पवारांनी केलंय. मात्र दोनच दिवसांपूर्वी झालेल्या एका मुलाखतीत चर्चेची दारं बंद असल्याचं विधान शरद पवारांनी अशाच आशयाच्या एका प्रश्नावर केलं होतं. तिकडे अजित पवारांनी वारंवार आता एकत्र येण्याच्या चर्चा या निराधार आहेत असं विधान केलंय. तरी सुद्धा शरद पवार आणि अजित पवार लोकसभेनंतर एकत्र येतील अशा चर्चा सुरूच आहेत. याची नेमकी कारणं काय आहेत, कोण या चर्चांना हवा देत आहे आणि एकत्र येण्याची ही चर्चा कोणाच्या पथ्यावर पडतीये, पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही पाहताय bolbhidu. तर सुरुवात करूयात या चर्चा का घडतायत इथंपासून. तर याचं महत्वाचं कारण म्हणजे शरद पवारांचं राजकारण. शरद पवारांनी वैचारिक तडजोडीचं राजकारण केल्याचा इतिहास आहे. काँग्रेसमध्ये मंत्रिपदावर असणाऱ्या पवारांनी पुलोद सरकार तयार करून काँग्रेसचं सरकार पाडलं होतं. हेच शरद पवार पुन्हा काँग्रेसमध्ये गेले होते. याशिवाय सोनिया गांधींच्या विदेशीपणाचा मुद्दा काढून सौता सुभा मांडलेल्या पवारांनी लोकसभा वेगवेगळ्या लढवून पुन्हा काँग्रेससोबतच विधानसभेला महाराष्ट्रात सत्ता स्थापन केली होती. राष्ट्रवादीची स्थापना करून वेगळा पक्ष काढलेल्या पवारांनी निवडणुकीनंतर लगेचच भूमिका बदलली असा इतिहास असल्यानं शरद पवार हे अजित पवारांना सोबत घेऊ शकतात. पुन्हा राष्ट्रवादी अखंड होऊ शकते या चर्चा मग लगेच पटतात. याशिवाय पवार कुटुंबात आज आरोप प्रत्यारोप होत असले तरी दोन्ही गटांच्या अस्तित्वाचा प्रश्न निर्माण झाला आणि तिसरा मोठा होतोय याची कल्पना आली तर राजकीय निर्णय घेण्याइतकं पवार कुटुंब प्रगल्भ आहे असं बोललं जातं. त्यामुळे राजकीय विश्लेषकांपासून ते गावखेड्यापर्यंत पवार हे एकत्र येणारच नाहीत असं ठामपणे कोणी म्हणू शकत नाही. अर्थात याच कारणानं पवार एकत्र येण्याच्या चर्चा या अधिक जोमाने होतात. पण या चर्चाच अजित पवार आणि शरद पवार या दोघांच्याही राजकारणाला अडचणीच्या देखील ठरू शकतात, तशाच त्या फायद्याच्या सुद्धा ठरू शकतात. मुद्दा क्रमांक एक, अजित पवारांना या चर्चांची नेमकी अडचण काय होऊ शकते ते पाहूयात. तर बारामती लोकसभा निवडणूक ही सध्या एखाद्या ग्रामपंचायतीच्या राजकारणाप्रमाणे चालू आहे. एका काट्यावर दोन्ही गट विरोधात काम करायला लागले. मग अशा वेळी शरद पवारांवर विसंबून अजित पवारांवर टीका करणारे कार्यकर्ते, पदाधिकारी आणि अजित पवारांवर विसंबून टीका करणारे कार्यकर्ते, पदाधिकारी यांची धाकधूक एकत्र येण्याच्या चर्चेतनं निश्चितपणे वाढू शकते. इथे सगळ्यात जास्त अडचण होते ती अजित पवारांच्या समर्थकांची. सुनेत्रा पवार आणि सुप्रिया सुळे या दोन्हींपैकी एकाची निवड मतदारांना करायची आहे. मग अशा वेळी राष्ट्रवादीचा पारंपरिक मतदार एकत्र येण्याच्या चर्चेमुळे शरद पवार यांच्याकडे झुकू शकतो. त्याचं महत्वाचं कारण म्हणजे सुप्रिया सुळे या पहिल्यापासूनच लोकसभेच्या खासदार राहिल्या. अशा वेळी तात्कालिक भांडणामुळे सुप्रिया सुळेंच्या पराभवाचं कारण ठरण्यापेक्षा लोकसभेला सुप्रिया सुळे आणि विधानसभेला अजित पवार अशा भूमिकेत जाण्यासाठी या चर्चा मतदारांना प्रवृत्त करतात. साहजिकच या चर्चा अजित पवारांना अडचणीच्या ठरू शकतात. या चर्चांमुळे अजित पवारांची बारामतीत अडचण ही वाढतेच. याशिवाय अजित पवारांच्या राष्ट्रवादीच्या रायगड, शिरूर आणि धाराशिव इथल्या उमेदवारांना सुद्धा मोदींच्या मतांची पेरणी करण्यासाठी देखील या चर्चा निश्चितपणे अडचणीच्या ठरू शकतात. अजित पवार लोकसभेनंतर भूमिका बदलणार असतील तर ही चर्चा इथनं शिवसेना शिंदे गट आणि भाजपच्या मतदारांना अजित पवारांना मतदान करण्यापासून वजा करू शकते. आता येतो मुद्दा क्रमांक दोन. या चर्चांमुळे शरद पवारांच्या समोरच्या कोणत्या अडचणी वाढू शकतात? तर सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे शरद पवारांच्या भूमिकांबाबत संदिग्धतेचं वातावरण हे सुरुवातीपासूनच राहिलेलं आहे. अशा वेळी अजित पवारांसोबत शरद पवार जाणार म्हणजे नेमके कोणासोबत जाणार हा मुद्दा येतो. लोकसभेनंतर शरद पवार जर का अजित पवारांना पाठिंबा देऊन एनडीएचा भाग होणार असतील तर शरद पवारांना या चर्चा उर्वरित आठ जागांवर प्रचंड अडचणीच्या ठरू शकतात. कारण बारामती आणि शिरूर सोडून उर्वरित सगळ्या ठिकाणचा शरद पवारांचा सामना हा थेट भाजपसोबत होतोय. मग अशा वेळी शरद पवारांना मोदींच्या विरोधातली जी मतं मिळणार आहेत ती त्यांना मिळू शकत नाहीत. असंही शरद पवार लोकसभेनंतर मोदींच्या सोबत जाणार असतील तर थेट मोदींच्याच उमेदवाराला मतदान का करू नये असा प्रश्न मतदार विचारू शकतात. त्यातही इतिहासाचा दाखला घेऊन शरद पवारांच्या नावाभोवती संदिग्धता निर्माण केल्यानं इंडिया आघाडीतलं त्यांचं महत्व सुद्धा या चर्चांमुळे निश्चितपणे कमी होऊ शकतं. थोडक्यात अजित पवार आणि शरद पवार एकत्र येण्याच्या चर्चा या दोघांनाही अडचणीच्या ठरू शकतात. पण मग या चर्चा नेमक्या का होत आहेत आणि एकत्र येण्याच्या चर्चा कोण घडवून आणतंय? तर सुरुवातीला बोलल्याप्रमाणे पवारांनी टोकाचा विरोध करून यापूर्वी भूमिका बदललेली आहे. तीच गोष्ट निर्माण करून या चर्चांमधून पवारांच्या भोवती संदिग्धता निर्माण होते. पण ही चर्चा अजित पवार गटाकडून होणं शक्य नाही, कारण त्यामुळं बारामतीतनं अजित पवारांच्या अडचणी या वाढू शकतात. आता या चर्चांना मूठमाती देणं म्हणजे या चर्चांना नाकारणं. अजित पवार आपल्या मुलाखतीतनं सातत्यानं या चर्चा नाकारताना दिसतात. अलीकडच्या काळातील अजित पवारांची भाषणं आणि शरद पवारांना थेटपणे दिलेलं आव्हान, पवार कुटुंबामध्ये झालेलं विभाजन या गोष्टी पाहिल्या तर आता एकत्र येण्याची दारं बंद झालेली आहेत असं म्हणता येतं. फक्त अजित पवार एकत्र येण्याची चर्चा नाकारून या गोष्टी मोडीत आणतायत, तर शरद पवार या चर्चांच्या माध्यमातून तिरकी चाल खेळण्याचा प्रयत्न करतायत हे मात्र दिसतंय. नेमकं कसं तर ते सुद्धा समजावून घेऊयात. शरद पवारांनी दोनच दिवसांपूर्वी दिलेल्या मुलाखतीत जे लोक पक्षाची आयडिओलॉजी सोडून भाजप सोबत गेलेले आहेत त्यांना पुन्हा पक्षात स्थान नाही असं म्हटलं होतं. तर आज मात्र शरद पवार भाजप सोडून परत येत असल्यास त्यांना चर्चेची दारं खुली आहेत असं विधान केलंय. अर्थात यातनं शरद पवारांना मी भूमिका बदलणार नाही, मी भाजपच्या विरोधात राहणार असं सुचवायचंय, तर अजित पवार सोबत येत असतील तर अडचण नाहीये असंही सांगायचंय.
कालपर्यंत अजित पवारांसाठी चर्चेची दारं बंद करणारे शरद पवार आज इंडिया आघाडीत येण्यासाठी दारं उघडी असल्याचं म्हणतायत, कारण आपण त्या संदर्भात सांगितलेले फायदे आणि तोट्यांमुळे. आता या विधानामुळे बारामतीत शरद पवारांना फायदा होऊ शकतो. म्हणजे राष्ट्रवादीच्या विरोधातली जी काही मतं अजित पवारांच्या बाजूने शिफ्ट होणार आहेत अशा मतांना अटकावच लावता येतो. बारामतीतनं राष्ट्रवादी काँग्रेसच्या विरोधात आजवर पाच साडेपाच लाख मतांचं मतदान झालेलं आहे. अशा मतांवरती सध्या अजित पवारांची भिस्त आहे. मग अशावेळी अजित पवार तडजोड करून इंडिया आघाडीकडे शिफ्ट होतील अशा चर्चा शरद पवारांना बारामतीसाठी पूरक ठरतात. पण त्याचवेळी शरद पवार लढवत असलेल्या भाजप विरोधातील आठ जागांवर सुद्धा शरद पवारांना त्या सेफ ठरवतात. आणि यामुळेच होतंय काय तर शरद पवारांची भूमिका ही भाजपच्या विरोधातलीच आहे असं मत भाजप विरोधातील मतदारांचं होतं, ज्यामुळे पवारांना या चर्चा अडचणीच्या ठरत नाहीत आणि पवारांच्या नावापुढे संदिग्धता सुद्धा वाढताना दिसत नाहीत. थोडक्यात या चर्चा कुठून सुरू झाल्या आणि नेमक्या का हे शोधण्यापेक्षा या चर्चांना पुढे आणून शरद पवार कशा प्रकारे राजकीय डावपेच आखतायत हे समजून घेता येतं. आता आगामी काळात अजित पवारांना मात्र शरद पवारांवर टीका करूनच या सगळ्या चर्चा खोडून काढाव्या लागतील आणि त्यातूनच शरद पवार सहानुभूती मिळवण्याचा राजकीय डाव सुद्धा टाकू शकतील असं म्हणता येतं. तुम्हाला काय वाटतं, शरद पवार आणि अजित पवार एकत्र येण्याच्या या चर्चा नेमक्या कोणाच्या पथ्यावर पडू शकतात? या चर्चांमुळे राजकीय बेरीज वजाबाकी नक्की काय होऊ शकते? तुमची मतं आणि प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा आणि अशाच राजकीय व्हिडिओसाठी bolbhiduचं युट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा.